आणि एक मध्ये सुंदर अशा पाच गाड्यामध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली, चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अजून एक गाडी बाद झाली आणि गाड्या पाहताय दोन दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
तिसरा बाद.
पलीकडे औंधकर आहेत आणि अलीकडे तास नंबर तीन वरती कळंबेकर आहेत. गड क्रमांक कुणाल देशमुख सुधागड पाली, प्रतीक रियांश पिसाळ नेले, केतन पाटील कळंबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि सुट्टी मेकर आपण मैदानातनं परत नाही आलं पाहिजे, राखीव तासाचा वापर करा, हे आपल्याला सुरुवातीलाच वॉर्निंग आहे.
हा कळंबेकर
या बाहेरून यावं एक नंबर. पुन्हा एकदा लढत चालली. पहिला गट आहे आणि या गटामध्ये सात गाड्या पळतात, एक गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत दुसऱ्या गटामध्ये सेमीसाठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. पलीकडं धुऱ्या ड्रायव्हर आणि अलीकडं बादल आणि राजा लढत.
असा बैल झाला पाहिजे, कुठली कड लागू दे, धडपड चालू असते.
बैल पळतात परंतु मालकाचं काळीज पळत नाही आणि अशी मालक आहेत जे जुन्या धर्तीवर अजून खेळ खेळतात, त्यामधले एक बैलगाडी मालक मोहनदादा.
गट क्रमांक दोन चा निकाल, निकाल आणि निकाल दोन चा निकाल आहे.
पहिल्या गटात पहिल्या तासावर आली पळवली
तास क्रमांक एक मधून पलवारी ज्योतिर्लिंग प्रसन्न सायराज किरणप्पा शाळगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा तीन मध्ये लढत चालवली.
आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत तिसरा बैलगाडी मालक सेमीला पात्र. इथं रान कसाचं आहे आणि कसाच्या रानामध्ये या ठिकाणी बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पण लागतो आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत अतिशय सुंदर. आणि लक्षात घ्यायचंय एका गटामध्ये बैलगाडी मालक लक्षात घ्यायचंय, आपण जो गट पास होईल या ठिकाणी ट्रॉफी दिली जाते, दोघांनी या ठिकाणी यायचंय. गाडी क्रमांक तीनचा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी लढत आली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पैलवान लखन मसुडे रणसिंगवाडी, निखिल भैया शिंदे ताथवडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असं साहेब केसरी मैदानातील चार पळतोय, चार मध्ये या ठिकाणी सात गाड्या, सात गाड्यांमध्ये कोण होणार गट पास. निमित्त निलेशभाई नलावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला साहेब केसरी आणि चार पळतोय, चार मध्ये सगळ्यांचाच कस पणाला. कोण होतोय सेमीला पात्र आणि झाला. अतिशय सुंदर अशी लढत झाली गट क्रमांक चार मध्ये.
गट क्रमांक चार चा निकाल, निकाल आणि निकाल. चार चा निकाल तास क्रमांक सहा मधून पळणारी श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या प्रकानांना चंचळीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग उर्फ पिंट्या पाला. सुंदर गाडी आणली. पकानांना गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली पतंग आणि तांबवेकरांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते ओगलेवाडीकरांचा तेजा आणि वाई भाकरवाडीकरांचा चालू सीझनचा गुलालचा बेताज बादशाह खंड्या आणि सुंदर असा जॉकी आहे अख्खो ड्रायव्हर आपसिंगकर.
ज्याला या ठिकाणी उसाचं लांब लचक बेणं म्हणून या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस ची गट क्रमांक पाच चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी काळ वरणात कुमारी आराध्या गणेश सनपटवाई बावधन बलमा ग्रुप भाकरवाडी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा अकूचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. संग्राम उदय पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजा सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. गाड्या पळताय सात सात गाड्यांमध्ये धुळा उडतोय. कुणाच्या नशिबी गट आहे. झाला एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात. दुसरा सुद्धा बाद झाला. तीन नंबर तासावरती गाडी पळते नुनेकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
या ए सुट्टी मेकर मागे या, सात लावून घ्या, पंच निकाल द्या. नाना हा तीन नंबर घ्या.
नाना निकाल द्या नाना. गट क्रमांक सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सहाचा निकाल तास क्रमांक तीन मधून पळाली मुकुंद वाडीकर.
जरा अजून पुढे जा. लढत चालली. गाडी क्रमांक सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशी गाडी पळते. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये लढत आहे. महिबे आणि बका पळतोय मामाची गाडी.
सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर सचिन मामा पिंपोळेकर आणि सचिन मामाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक सातचा निकाल. चकुंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या मामाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला नाचाय प्रसन्न मोहोळ चौधुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांच्या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर.
आठ या मैदानाचा गाडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये सहा गाड्या, एक गाडी बाद आली, एक गाडी प्रेक्षकांच्यात आली आहे. पुढले लढत चालू आहे. कोण होत सेमीला पात्र? रान कसाच आहे आणि कसाच्या रानामध्ये बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लढत.
गाडी क्रमांक आठचा निकाल. आठचा निकाल आहे ताले पिलुसे थोरात सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सातारकर आणि आसरेकरांची विजयशेठ सनस आसरेकरांच्या लाल्याची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. घ्या नऊ लावून घ्या. गाडी क्रमांक नऊ लावून घ्या. गाडी क्रमांक नऊ एक होती निरंजन सेठ कदम सार्थक कदम गिरवी. दोन होती काळेश्वरी प्रसन्न बावल्या फॅन्स क्लब नांदगिरी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक नऊ एक गाडी बाहेर गेली. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. पाच गाड्या पाहतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं रायबान आहे, अलीकडं रुबाब आहे. अतिशय सुंदर.
सुंदर गाडी आणली. आबाड्यावर अभयचवाडीकरांनी आबाड्यावर अभयचवाडीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
नाना
आबाड्यावर अभयचवाडीकर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
निकाल निकाल नाना. पाच ना. गाडी क्रमांक नऊचा निकाल. नऊचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पायू डेअरी फार्म मालगाव काळंगवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं त्यावर बसलेला सूरजचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी लढत चालवली. सहा गाड्या होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरी गाडी सुद्धा बाद झाली. चौघ जण पळतात. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. गट क्रमांक दहा मध्ये पड्याल व्हाईट व्हाईटचा साज पडतोय, आड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज पडतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सगळ्यांचाच कस पणाला.
सनी सनी ड्रायव्हर एकंबेकर.
अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक दहाचा निकाल. दहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न पहलवान सूरज जाधव जळगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सुशील शेठ जाधव निसर्गाचे नाव युट्यूब.
या ठिकाणी परत एकदा धुळा उडायला लागला. चार गाड्या, चार गाड्यांमध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आडल्या गाडीला सुंदर अशी गाडी पळते. बब्या आणि तेजाची गाडी सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतख. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक अकराचा निकाल. अकराचा क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं नानांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. डावीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बब्या पाहिला आणि उजवीला पाहिला अजय शेठ जाधव कलेढोण आणि विटला सुटला. गाडी क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर अशा चार गाड्या पाहतात. एक गाडी बाद झाली आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
आणि अकरा मध्ये अकरा मध्ये बंडाना दाखवायचंय त्यांना. आवत तिथं जावा तुम्ही. आत्ताचा निकाल नाना आत्ताचा
बाराचा निकाल. नीट बोट सांगा करा.
गाडी क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी स्वर्गीय टिंग्या फॅन्स क्लब सांगवी शिरवाळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी करण ड्रायव्हर शिवतरकर जुगार ग्रुप बोरकर या गाडीला निकाल दिला जातोय.
सुटला क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, कोण होतो या ठिकाणी तेराव्या गटात गट पास. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टाप टाकला.
आणि या आयोजक कमिटी आपल्याला जनसेट मोठा मिळणार का? पप्पू शेठ बोलवा ना जनसेट. काय स्क्रीन बंद आहे तर मग बैलगाडी मालकांना ऑब्जेक्शन आलं की तिथं बघायला जावं लागते. स्क्रीन बंद आहे अजून. गाडी क्रमांक चार ना ना गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी बाबू सेठ निकम डिस्कळ
यातील चौदा सुटला आणि चौदा मध्ये चार गाड्या, चार गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. चार ड्रायव्हर गाड्या आणतात, आठ बैल पळतात, सगळ्यांचा कस पणाला जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते विजुनाना सातारोडकरांची गाडी आणि अतिशय सुंदर
निकाल देऊ. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली पिस्टन आणि निशांची. बाबू शेठ निकम डिस्कळकरांचा निशान आणि मालाबाव भाकरवाडी यांचा पिस्टन. सुंदर गाडी आणली त्याबद्दल ड्रायव्हरला तीनशे आणि समायोजनकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक नाना पुन्हा एकदा सांगा. चार ना, ते दिसत नाही.
आई यांच्या वतीनं गाड्या सुटल्या. पंधरा सुटला, एक सुपर डुपर बाहेर गेला. चौघ जण पळतात, चौघांच्यात परत एकदा काटाकीर लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात. पंधरा मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल्या कडेला होलेवाडीकरांनी पडेल्या
सातारोडकरांचा गावचा साध आणि सुंदर गाडी पळाली विजू नाना सातारोडकरांनी, त्याबद्दल अविनाशांना फाळके यांच्याकडून नानांना पाचशे रुपयाचा इनाम आहे. हा निकाल द्या.
नाना पंधराचा निकाल घ्या.
चला सोळा ते पंचवीस चे बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या.
थर्ड अंपायरचा विचार घेतला जातोय गट क्रमांक पंधराला.
चालू झाला. सुंदर अशा सात गाड्या पाहत आहेत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, सुंदर अशी लढत आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. ए मधनं येणार बुवा निकाल घ्या. आणि पंकज सेठ सीताराम ढोणे नांदिवली कल्याण हा गट क्रमांक या मैदानाचा सतरा सुटतोय. सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
हा सोळा मधली बैलगाडी मालक आपण स्टेजची संपर्क साधा.
कोण होत सेमीला पात्र? सुंदर अशा पाच गाड्या आणि पलीकडे गाडी पळते हरण्या आणि भव्याची. अतिशय सुंदर लढत झाली. गाडी क्रमांक सतराचा निकाल. सात गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं बाळू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फोर द्वारली, बंडाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांच्या ठिकाणी हरण्यापाडा आणि तिकडे घाणंदकर कटरेवाडीकरांचा भव्यापाला सुंदर गाडी आणली. झाली तिघ जण पडतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी तिघांमधला गट पास. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी असा या ठिकाणी समा ड्रायव्हर शिवथरचा आणि समाचं निर्वाद वर्चस्व.
क्रमांक तीन वरून धावली गाडी विशाल परेश्वर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली निलेश्वरकरांची सुंदर गाडी आणली समान गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालक आपण स्टेजची संपर्क साधायचा, आपलं गट पाचचं सन्मान चिन्ह घेऊन जायचं. एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये परत एकदा धुळा उडायला लागला. कोण होतो एकोणीसाव्या गटात गट पास. आड्याला ब्लॅक ब्लॅकचा साज आहे, पड्याल व्हाईट व्हाईटचा साज आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलांचा, सगळ्यांचा कस आहे, परंतु शेवटी या ठिकाणी निर्वाद वर्चस्व पटकवलं. असा एकोणीस पळून आला भाई.
अशी गाडी पाहिली प्रशांत भैया डिसले सुळेवाडीकरांचा हिरा आणि अनिल मदने आवरवाडीकरांचं वार. सुंदर गाडी आणली समान, त्याबद्दल या हिरा बैलाचे मालक प्रशांत भैया डिसले यांच्याकडून समा ड्रायव्हरला एक हजार रुपयाचा इनाम आहे.
आणि एकोणीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. वीस आहे का एकोणीस आहे? वीस पळतोय. गड क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्रीकाळ भैरवनाथ प्रसन्न पांडे कुमारी सानवी बसू पुजारी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. पांडेकरांच्या सोन्याची गाडी सेमीला पात्र. एकोणीसचा निकाल पेंडिंग आहे बुवा, तेवढा द्या ना.